सहकारी हरेश्वर यांची कन्या मैथिली, हा मोरेश्वर याची कन्या मैथिली ही मोरेश्वर हा आमचा या इथला बूथ अध्यक्ष होता आणि त्याची आत्ताच एक महिन्या दीड महिन्यापूर्वी फार आनंदाने ऑफिसला येऊन सांगून गेलेला की साहेब ही क्रू मेंबर झाली आहे, याच्याहून पुढे चालली आहे, परीक्षा देते. एक आनंदाचं वातावरण घरात असताना असा अपघात होतो आणि ती आम्हाला सगळ्यांना सोडून जाते. हे बघताय तुम्ही की पूर्ण गावात नाही, या परिसरात दुःख झालंय आणि हे दुःख आहेच, त्यांचं दुःख आमचं सगळ्यांचंच दुःख आहे. त्यामुळे प्रत्येकाचे डोळे पाणावलेलेच आहेत. त्याच्यामुळे एक पूर्ण कुटुंब भरारी घेत होतं आणि तेव्हाच असा अपघात घडतो तेव्हा पूर्ण कुटुंबच कोलॅप्स होतं आणि आमची आम्ही सर्व परिवारातलेच आहोत तिच्या, असंच आहे.
खरं तर खरं तर इतकी हालापेष्टा सहन करताना इतक्या गरिबीमध्ये अशा प्रकारचं काहीतरी यश निर्माण करणं,
नक्की त्याचे मोरेश्वरनी फार कष्टाने मुलांना शिकवलंय आणि एक ती परवाच चार दिवस अगोदर आजारी होती आणि काल परवा ती इथून गेली आणि ती दिल्लीला जाणार, अहमदाबादला जाणार, तिथून पुढे मिळणार, कुठलं फ्लाईटने जाणार, हे सर्व काल तिने एक वाजून दहा मिनिटांनी शेवटी तिच्या आईशी संपर्क झाला आणि एक वाजून चाळीस मिनिटांनी हा पूर्ण अपघात झाला. त्याच्यामुळे हे परिवारावर आलेलं कोणावर न येणार यावं असं संकट देशावर आलंय. एवढी लोक एकदाच गेली आहेत आणि त्याच्यात ही आमची मुलगी गेली आहे, याचं दुःख आम्हाला सगळ्यांना.
तर मैथिलीच्या वडिलांची आपण सांत्वनपर भेट घेतली, त्यांच्याशी बोललात आपण. अहमदाबादच्या त्या ठिकाणच्या परिस्थितीबद्दल काय अपडेट?
नाही म्हणजे आई, तिचा मामा हे गेलेले आहेत, तिथे डीएनए त्यांचं हे करतायत मॅचिंग, ते आज होईल संध्याकाळपर्यंत आणि लवकरात लवकर बॉडी येईल अशी अपेक्षा आहे. गरज लागल्यास आम्ही त्यांच्याशी संपर्क साधतोय, गरज लागल्यास मी तिकडे जाण्याच्या तयारीत आहे.
पण अजूनही भाबडी आशा घेऊन उभी आहेत ती लोक की त्यांना असं वाटतं खरं तर हे सगळं झालंय, मात्र
नाही, सगळ्यांना सगळ्यांना सर्व समजलंय, टीव्हीच्या बातम्या आहेत की आता ते नाहीत, फक्त आता आपल्याला बॉडी आणणं आणि तिचा अंत्यविधी करणं हा विषय राहिलाय. त्याच्यामुळे त्याच बॉडी घेण्याकरता गेलेली आहेत लोक.
तुम्ही स्वतः आणि तुमचा संपूर्ण पक्ष, तुम्ही कसं म्हणत बूथ प्रमुख ते आहेत, कशा प्रकारे लक्ष ठेवून या सगळ्या घटनेवर?
नाही, पूर्ण आहोत आम्ही त्या कुटुंबासोबत आहोत. ती कुटुंबातली एक कन्या आहे आमची आणि तिचं आता एकदा जे दुःखद व्हायचंय ते झालं, आता पुढे तिचा अंत्यविधी, तिचे पूर्ण सापोस्कार करण्याकरता आम्ही ती बॉडी लवकरात लवकर कशी येईल, तिथे जर अडचण असेल तर आम्ही आमच्या तिथल्या पक्षाशी संपर्क साधतोय, तिथल्या वरिष्ठांशी संपर्क साधतोय. अडचण असेल आपल्याला असं वाटलं तर आम्ही स्वतःही दुपारी लगेच अहमदाबादला जाण्याच्या तयारीत आहोत.
पक्ष काय मदत करते?
शंभर टक्के पूर्णच लागलेलं हो, पंतप्रधान, गृहमंत्री सर्वच लागले तर ते पक्ष काय आणि पक्ष पंथ जात भेद सोडून आपल्याला हा हे दुःखाची घडी देशावरची आणि त्या सर्व बॉड्या सर्व कुटुंबांना मिळणं ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे.
Thank you.